निश्चयाचा महामेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असे गौरवोद्गार श्री समर्थ रामदास स्वामींनी यांच्यासाठी काढले. अशा अखंड भारतभूचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जाणून घेऊया त्यांच्या संघटन आणि व्यवस्थापन कुशलतेच्या दोन गुणांना, ज्यांना अंगीकृत करून आपणही आपला व्यवसाय, नोकरी आणि जीवनात यशस्वी होऊ शकता, यात शंकाच नाही. नंबर एक, आपल्या सहकाऱ्यांना सशक्त बनवा. महाराजांनी नेहमी आपल्या सहकाऱ्यांना, कारभाऱ्यांना आणि अधिकार व एक सेन्स ऑफ एम्प्लॉयमेंट जागोजागी दिला असतो. तुम्ही देखील व्यवसाय करत असताना हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याने तुमच्या सहकाऱ्यांना तुमचा व्यवसाय आपलासा वाटून ते त्याचं शंभर टक्के पोटेन्शियल तुम्हाला देऊ करतील, जसे मावळ्यांनी महाराजांना दिलेले आहे. नंबर दोन, नवकल्पना उत्तेजन द्या. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी कधीही आहे तेवढं पुरेसा असा ॲटिट्यूड ठेवला नाही. नेहमीच आपले राज्य समृद्ध आणि सशक्त बनण्याचे धोरण ठेवले आणि हे सगळं शक्य झालं कारण त्यांना नवकल्पना अर्थात इनोव्हेशनला आपला मंत्र मानला. मग ते आरमार उभारणी असो, दक्षिण दिग्विजय असो, योजना असो, कुठलाही गड घेणं असो, त्यांना नेहमीच राज्य बेटर आणि व्हाईस बनवण्याकडे लक्ष दिलेलं आहे. आपल्या व्यवसायात देखील नवीन कल्पना, नवीन लोक, नवीन आयडियाज, नवीन इनोव्हेशन व अशाच गोष्टी ज्या तुम्हाला रिलिव्हंट आणि इंटरेस्ट इन बेटर बनवतील, मोठं बनवतील, अशाच गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या व्यवसायामध्ये यशस्वी व्हा, आर्थिक समृद्धीने नटलेले व्हा. तुम्हाला देखील पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you very much.